आज 3 जानेवारी 2025 रोजी विद्यामंदिर पाचर्डे, तालुका भुदरगड या शाळेत सावित्रीबाई फुले यांची जयंती अत्यंत उत्साहाने संपन्न करण्यात आली. हाच दिवस बालिका दिन आणि महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला गेला. आजच्या दिवशी पालक दीपिका पाटील ह्या देखील उपस्थित होत्या आणि शाळेतील विद्यार्थिनींनी देखील अत्यंत उत्साहानं हा बालिका दिन साजरा केला. फक्त साजरा केला नाही, तर आपल्या मनातल्या इच्छा बोलून दाखवून सावित्रीबाईंनी जी ज्ञानाची कवाडं उघडी केली आणि त्यामुळं सगळ्या मुली शिकू लागल्या, त्याच मुलींनी आज आपण आयुष्यात काय बनणार आहोत हे देखील सांगितलं. अत्यंत उत्साहानं ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आज शाळेत साजरी करण्यात आली.